आता सुंदर अशी गाडी पाहिली आनंदीबाई शिवाजी रसा प्रेम दत्ता शिवरसा शेनवडीकरांचा धोनी पाहिला. त्याबद्दल सुंदर अशी गाडी पडली सोन्याला खटावकरांनी. त्याबद्दल सोन्याला 300चा बक्षीस दिलाय आणि समालोचन करताना 200चा बक्षीस दिला. आपल्या मनापूर्वक धन्यवाद.
चिवळा नाना आहे की तिथं माझं गजरा चिवळा नाना, चिवळा नाना.
चिवळा
सुटला बावी सुटला. रैना आणि भुंगाडांचा निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 22चा निकाल, 22चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून झाली गाडी. ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण आप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावर असणाऱ्या विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी श्रेणीसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला कुमारी आर्या मिनी सेटवाडी सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा आणि विठ्ठल बुतकर यांचा या ठिकाणी भोंगाडान पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला किरणाप्पा कालगाव शाळगाव उत्तम चटगल्ली धवली बदलापूर यांचा या ठिकाणी रैना. सुंदर अशी गाडी पडली विठ्ठल नारायण गाडी सिंगला पात्र रैना आणि भुंगाची गाडी.